घोडदरा परिसरात अनेक कावळे भाजीपाला शेतीजवळ मृत अवस्थेत आढळले, भाजीपाल्यावर परिणाम. परिसरात निर्जंतुकीकरण फवारणी करण्याची मागणी. उदगीर शहरालगत असलेल्या फुलेनगर घोडदरा भागातील परिसरात अनेक कावळे चिंचाच्या झाडाखाली मृत अवस्थेत आढळून आले. या परिसरात भाजीपाल्याची शेती असून इथला भाजीपाला उदगीर शहरात मोठ्या प्रमाणात विक्रीसाठी येत असतो. भाजीपाला शेतीला लागून कावळे मृत्युमुखी पडल्याने याचा परिणाम भाजीपाल्यावर होऊ नये यासाठी नगरपालिका प्रशासनाने निर्जंतुकीकरण फवारणी करून मृत अवस्थेत पडलेल्या कावळ्यांची विल्हेवाट लावावी अशी मागणी नागरिकांतून करण्यात येत आहे.
माझं नाव सतीश गायकवाड आहे. मी फुलेनगरमध्ये राहतो. अ, फुलेनगरचा खालचा एरिया घोडदरा म्हणलं तर चालतंय, कारण इथे आज चाळीस ते पन्नास वर्षापासून इथे तरकारीचे मळे वगैरे आहेत. तर आज जवळपास अ, आठ दिवसापासून इथे कावळे जागोजागी ठिकाणी जवळपास पन्नास कावळ्यांचं मरण झालेलं आहे. आणि तसेच तरकारीवाले तसेच तरकारी घेऊन जातात, तोंडाला मास्क लावतात. पण प्रशासनाला विनंती आहे की आज महात्मा द- गांधी गार्डन या हुतात्मा स्मारक तिथं सॅनिटायझर करून त्यांनी त्याचे पाबंदी केलेत. पाबंदीचं काही नाही. आजूबाजूला तरकारी वगैरे पालक, अ, समजा मेथी, धनिया, कोथिंबीर, मुळाच्या शेंगा वगैरे, पण संसर्ग ह्या जंतूचा त्याच्यावरती होऊ नये प्रभाव, म्हणून प्रशासनाला पुन्हा पुन्हा विनंती करतो की ह्या ह्या इथल्या एरिया एवढ्या भागामध्ये जिथे कावळे मरण पावलेले आहेत त्याच्यावरती सॅनिटायझर करून जे काही त्यांना ते नि- नियोजन घ्यायचं आहे ते नियोजन घ्यावं, हे विनंती करतो.